Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आणि मजेतच राहा. तर आज खूप दिवसातून ब्लॉगिंगला स्टार्ट केलेला आहे. तर बघा, आज आहे सुट्टी मुलांना, तर मुलं आणखी पण झोपलेले आहेत. आणि आजकाल कसं चालू आहे माहिती आहे का, निमिषला निमिषच्या रूममध्ये झोपायचं नाही आहे, त्याला झोपायचं आहे भैयाच्या रूममध्ये. त्यामुळे मुलं मस्तपैकी झोपलेली आहेत त्यांच्या रूममध्ये, म्हणजे भैयाच्या रूममध्ये झोपलेले आहेत. तिकडे झोपायचं नसतं निमिषला आमच्या. इथे मुलं मस्तपैकी झोपलेले आहेत, दाखवणार नाही आहे. तनिष चिडतो, आमचा तनिष जागा झालेला आहे. उठ तनिष, गुड मॉर्निंग. तर माझ्या फ्रेंड्स आल्या होत्या घरी, मला ॲक्च्युली व्हिडिओ शूट करायला जमलं नाही. आणि कसं असतं, घरात आपलं एखादं काही असलं ना की आपल्याला शूट करायला जमत नाही. आणि त्यांचं खूप सगळ्यांचं म्हणणं होतं आणि मला कमेंट पण खूप सारे येतात की ताई तुम्ही होम टूर करा, होम टूर करा. आणि खरंच मला होम टूर करायचं आहे. तनिषला सुट्ट्या म्हणजे आणखी लागलेल्या नाही आहेत, आज आज सुट्टी आहे त्याला आज. मग म्हणलं तर त्याला व्हिडिओ शूट वगैरे करूया आपण, कारण की जास्त ट्रायपॉड ठेवून जास्त तुम्ही शूट करता त्याचं व्यवस्थित शूट केलं जात नाही होम टूरचं. कोणीतरी समोर मोबाईल पकडला पाहिजे तरच मग होम टूर व्यवस्थित असं होणार आहे व्हिडिओ आपला. त्यामुळे मी तो म्हटला की ठीक आहे मम्मा, एक दिवस सुट्टी असली ना मी करतो, बघू आज त्याला विचारणार आहे होम टूरसाठी मला हेल्प करणार आहे का म्हणून. ॲक्च्युली मी आत्ता आंघोळीला चाललेली होती आणि ऑर्डर पुढं तसंच राहिलं की आता मी आंघोळीला वगैरे जाणार आहे. मस्तपैकी आजचं रुटीन दिवसभरचं कसं असणार आहे मी तुमच्यावर शेअर करणार आहे थोडक्यात अगदी. सो आता पहिला आंघोळ वगैरे करून घेते आणि तुम्हाला मी नंतर भेटते. बाय. हॅलो, तर माझी आत्ता आंघोळ वगैरे झाली, मुलं आणखी उठायचं नाव घेत नाही आहेत माझी. त्यानंतर बघा इथे मशीन लावून घेत आहे मी कपड्याची, कारण मावशी येतात माझ्या उशीरने येतात, साडेबारा एक वाजता वगैरे येतात. तोपर्यंत मशीन लावून ठेवते, म्हणजे मावशी कपडे वाळू वगैरे घालतात त्यासाठी. आणि घरामध्ये कामं काय नसतात असं सांगा तुम्ही मला. मुलं एकतर पटकन उठत नाहीत सुट्टीच्या दिवशी, खूप परेशान करतात. आणि त्याच्यानंतर मला भूक खूप लागलेली आहे. रात्री मी न्यूट्रिशनच घेतलेलं होतं, म्हणजे पूर्ण प्रॉपरली जेवण नव्हतं केलेलं, न्यूट्रिशन घेतलेलं होतं, ते पण मला करायचे. रात्रीची भांडी पण पडलेली आहेत. काम प्रचंड असं आहे बघा, पण वेळ कमी आणि काम खूप असं झालेलं आहे माझं सध्या तर माझ्या लाईफमध्ये बघा. पहिलं कसं व्हायचं, मला वेळ खूप खूप राहायचं माझ्याकडे आणि त्याच्यानंतर वेळ खूप राहायचा, त्यामुळं मला काय करू काय नाही असं व्हायचं की माझा वेळ जात नसायचं. मग हे फोन लाव, ह्याला लाव, त्याला लाव, हे सारखं चालू असायचं माझं फोनचं. पण आता कसं झालं माहिती आहे का, कोणाला फोन करणं म्हणजे मला वेळच भेटत नाही आहे. म्हणजे म्हणतात ना की प्रत्येकाचा टाईम येत असतो, असं झालेलं आहे आता सध्या तरी. तर आता अपना टाईम आया आहे <laughs> असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि खूप दिवसातून ब्लॉग मी शूट केलेला आहे, प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा आपल्या चॅनलवरती. मला माहीत आहे की खूप दिवसातून ब्लॉग केल्यामुळे बरेच जण माझे व्हिडिओ वगैरे बघत नाहीत, पण शॉर्ट व्हिडिओला खूप छान प्रकारे तुम्ही प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद. ब्लॉग करायचा मी प्रयत्न करत आहे, मला खूप वाटतं ब्लॉगिंग करावं, पण वेळेच्या कमतरतेमुळं थोडंसं माझं मागे पडत आहे. तर मी नक्कीच आठवड्यातनं दोन तीन व्हिडिओ तरी टाकायचा मी प्रयत्न करणार आहे. खूप काही असतं तुमच्यावर शेअर करण्यासाठी, कारण की तुम्हाला मी माझी फॅमिलीच हे करते, तर खूप काही असतं शेअर करायचं, पण कसं होतं की वेळेच्या अभावीच फक्त माझंच हे होऊन जातं. सकाळी लवकर पहाटे उठणे, नंतर मी एक न्यूट्रिशन क्लब जॉईन केलेला आहे तिथे जाणं, तिथून येणं दुपारी, त्यानंतर वेळच बिलकुल भेटत नाही, त्यामुळे थोडं माझं परेशानी होत आहे बघा. त्यानंतर बघा इथे माझं डिशवॉशर लावणं चालू आहे. मी म्हटलं ना तुम्हाला की माझी रात्रीची भांडी पडलेली आहेत, कारण की काहीच करू शकत नाही. मी विचार केला होता ना की आधी पटकन आपण डिशवॉशर लावून मग आंघोळ करावी, पण पाणी पण जातं कधी कधी, मग आंघोळ करायचं राहून जातं. त्यामुळे मी आज सुट्टी पण घेतलेली आहे, क्लबला गेलेली नाही आहे. तर हे भांड्याचा ढिगारा सगळं काही हे करत आहे. पहिल्यांदा मला भूक लागलेली आहे म्हणून मस्तपैकी न्यूट्रिशन असं माझं बनवून घेत आहे. तर खरं सांगते, वेट लॉस कसा करायचा ह्याबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि मी एक शॉर्ट व्हिडिओमध्ये बऱ्याचशा तुम्हाला नंबर पण माझा दिलेला आहे, तिथे तिथे जाऊन तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी नक्कीच हेल्प करणार आहे. तर मस्त हेल्दी असा आपला न्यूट्रिशन ब्रेकफास्ट बनवलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा मी तुम्हाला एक गोष्ट शेअर करते की आपल्या कमेंट येते की ताई तुम्ही आम्हाला प्लीज तुमच्या घरचा होम टूर करा. तर प्लीज म्हणायची गरज नाही आहे, मी लवकरात लवकरात आपले गणपती पण येणार आहेत, तर आपल्या गणपती बाप्पांचा प्रवेश झाल्यानंतर बघा आपण मस्तपैकी होम टूर पण करणार आहोत, किचन टूर करणार आहोत. मी फ्रीजचा ऑर्गनाईज कसं करते, त्यानंतर माझ्या किचनमध्ये मी नवीन खरं सांगते काहीच आणलेलं नाही. माझे डबे वगैरे जे आहेत ना किचनला मॅचिंग नाहीतच कसलेच, जे आधीचे होते तेच सगळे माझे डबे वगैरे आहेत. म्हणजे असं थोडेफार म्हणलं ना काचेचे वगैरे मी विकत घेतलेले आहेत, बाकी सगळं म्हणजे सगळं माझं तसं आणि तसंच आहे, जुनेच आहेत. त्यामुळे मी विचार करत आहे की आधी करावं का ते डबे वगैरे मस्त ऑर्गनाईज केल्यानंतरच तुमच्याशी शेअर करावं. पण मी होम टूर तर लवकरच करणार आहे, माझ्या बेडरूमची पण टूर करणार आहे, मुलांचं बेडरूम कसं मी ऑर्गनाईज केलेलं आहे, सगळं काही माझ्या मनानुसार झालेलं आहे. त्यामुळे मला प्रत्येक गोष्टी तुमच्यावर शेअर करायचं आहे, पण थोडंसं वेळेच्या अभावी मी तुम्हाला बोललेच की त्यामुळे माझं राहत आहे. तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला टूर होणार आहे, प्रत्येक बेडरूमची, त्यानंतर किचनचं पण होणार आहे, पूर्ण घराचं होणार आहे. बाल्कनी कशा पद्धतीने मी सजवलेली आहे, म्हणजे थोडीफार सजवलेलं आहे, पण मला खूप काही करायचं आहे बाल्कनीमध्ये सुद्धा. पण आता पावसाचा अभाव आहे ना, मला तिथं बाल्कनीत धड माझी रॉकिंग चेअर आहे ना ते पण नीट ठेवता येत नाही, तिथे पण इतकी भिजून भिजून ऊर्जा असल्यामुळे म्हणजे लाकडे असल्यामुळे ते पण खराब व्हायला लागलेले आहे. त्याच्यासाठी मला काहीतरी पर्याय शोधायचा आहे. खूप काही आहे तुमच्यावर शेअर करण्यासाठी, पण मी नक्कीच हळूहळू तुमच्यावर मी सगळं काही शेअर करणार आहे. नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. खूप काही नवीन गोष्टी तुम्हाला मी माझ्याकडून मी जेवढं होईल तेवढं मी शेअर करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि खरंच मनापासून सॉरी की खूप दिवसातून मी आज ब्लॉग तुमच्याशी शेअर करत आहे. लवकरात लवकर भरपूर असे ब्लॉग तुमच्यावर शेअर करणार आहे. गणपतीचं डेकोरेशन म्हणा, येणारे सगळे सणवार कशा पद्धतीने सेलिब्रेट करते मी हे तुमच्यावर मी शेअर करणार आहे. आणि मेन म्हणजे माझ्या सासूबाई येणार आहेत, म्हणजे आम्ही त्यांना इन्व्हाइट या असं बोललेलं आहे, पण बघूया आता ते काय करतात, काही सांगता येत नाही. तर ते आलं तर खरंच खूप भारी होणार आहे, कारण की मला खूप वाटतं त्यांनी यावं यावं, पण त्यांना इकडे करमत नाही. पण दोन तीन दिवसासाठी तर या असं आमचं चाललेलं आहे. बघूया आता त्या काय करतायत काय नाही, मला नाही आयडिया, पण बोलवायचं तर काम करणारच मी, मला आवडतंच ते आल्याला. त्यामुळे बघा आता माझं तुमच्याशी गप्पा मारत माझं डिशवॉशर पूर्ण असं लावून झालेलं आहे आणि मुलं उठलेला आवाज मला तिकडे येत आहे. चला तर मग तर बघा आत्ता डिशवॉशर वगैरे लावला, एक तासाचं मोड लावलेला आहे, कारण स्वयंपाकसाठी भांडी लागणार आहेत. आता राहिलेले हे जे काही निर्लेपचे असेल ते डिशवॉशरमध्ये चालत नाहीत. प्लॅस्टिकचं आपल्या मिक्सरचं भांड्याचं जे ढक्कन वगैरे आहे ते जात आता हे धुवून घेते आणि मी तुम्हाला नंतर भेटते. आता एक किचनमध्ये काय झालेलं आहे माहिती आहे का, आमच्या <laughs> मोठे मोठे पातेलं आणि ताटं वगैरे आहेत ना, अजिबात खाली बसत नाही, त्यामुळे त्यांची सोय वरती केलेली आहे मी. त्यामुळे ते मला प्रत्येक वेळेस वरती, तसं ॲमेझॉनवरनं मी मागवलं लॅडर की वरती ठेवायसाठी पटकन मला उपयोग होईल. मोठी पण आहे ॲक्च्युली बाल्कनीमध्ये, पण ती प्रत्येक मोठी आणा आहे, खूप हेवी पण आहे. ही आपली खूप छान वाटते बघा फ्लॅटमध्ये, त्यामुळं मी ही आणलेली आहे. आणि कशी वाटते मला सांगा बघा. चला तर आजचा हा व्लॉग इथेच थांबवते. सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.